तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथून एका विकासात्मक बातमी समोर येत आहे. अणदूर येथे मुख्य सिमेंट कॉन्क्रीट रस्ता व पथदिव्यांचा लोकार्पण सोहळा सोमवार दिनांक 6 जानेवारी रोजी सायंकाळी 9 वाजता मोठ्या उत्साहात पार पडला. हा लोकार्पण सोहळा आमदार राणाजगजीतसिंह पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. दीपकदादा आलुरे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. या सिमेंट कॉन्क्रीट रस्ता व पथदिवे प्रकल्पामुळे अणदूर परिसरातील नागरिकांना दर्जेदार व सुरक्षित वाहतूक सुविधा उपलब्ध होणार असून रात्रीच्या वेळेस होणाऱ्या अपघातांचं प्रमाण लक्षणीयरित्या कमी होण्यास मदत होणार आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेली ग्रामस्थांची महत्वाची मागणी अखेर या माध्यमातून पूर्ण झाली असल्याने नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. लोकार्पण सोहळ्यावेळी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी झालेल्या विकास कामांबाबत समाधान व्यक्त करत अणदूरच्या सर्वांगीण विकासासाठी भविष्यातही दर्जेदार व लोकाभिमुख कामांना प्राधान्य दिले जाईल असा विश्वास व्यक्त केला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भाजप शहराध्यक्ष दीपकदादा घोडके, धनराज मुळे, दयानंद मुडके, प्रवीण घोडके यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.
आपल्या तालुक्याचा जो कायापालट करायचा आहे, खरं तर नवीन तालुका पण करायचा आहे ना, विसरले सगळे. तुळजापूरचा कायापालट करत असताना आपल्या ज्या काही आकांक्षा आहेत, जिल्हा म्हणून आपल्या ज्या आकांक्षा आहेत, या सर्व पूर्ण करण्याची ताकद आता निश्चितपणे केंद्रात आणि राज्यात सरकार असल्यामुळे आपल्यामध्ये आहे. आपल्या रेल्वेसाठी जवळजवळ 3295 कोटी रुपये हे आपल्या केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारने उपलब्ध केले. आदरणीय देवेंद्रजींच्या माध्यमातून प्रत्येक आपलं जे सकारात्मक विकासात्मक काम आहे त्याला मंजुरी लगेच मिळते, त्याला निधी निश्चितपणे उपलब्ध होतो आणि आर्थिक कायापालट करण्याची जी आपली आता काम करण्याची जी पद्धत आहे त्याला मोठ्या प्रमाणात बळ मिळतंय. त्यामुळे आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला एवढाच विश्वास द्यायचा आहे की मोठं विकासाचं काम आपण आता हाती घेतलेलं आहे. हा रस्ता याला जे काही निधी उपलब्ध झाला ही तर सुरुवात आहे. प्रत्येक गावामध्ये तुम्ही ठरवून द्याल ती पहिल्यांदा आपण 5-5 कामं घेतोय. आता या जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून देखील प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला आपल्या विकास कामांसाठी अडचणी सोडवण्यासाठी निधी मिळतोय.
एकच विनंती आपल्याला करणार आहे की आमच्या गावामध्ये जुना आयुर्वेदिक दवाखाना आहे, ज्या जुन्या आयुर्वेदिक दवाखान्याची जागा जवळपास 2800 स्क्वेअर फूट आपल्या व्यासपीठाच्या पाठीमाग आहे, ती इमारत निष्कासित करून त्या ठिकाणी आम्हाला आमच्या गावामध्ये प्रशासकीय भवन बांधायचं आहे. आमच्या गावामध्ये एकूण शासकीय कार्यालय 9 आहे. 9च्या 9 शासकीय कार्यालयामध्ये एका इमारतीमध्ये ही सगळी शासकीय कार्यालय आम्हाला उभी करायची आहेत, अशी एक साधी विनंती आपल्याला करतो. ती सुद्धा खूप मोठी नाही दादा. आमच्या एका शब्दावरती तुम्ही 2-2 कोटीचा निधी दिलाय. एवढ्या लोक गावकऱ्यांच्या समोर आपल्याला मी विनंती करतोय, 4-2 कोटीचा निधी देणं अणदूर सारख्या गावासाठी आपल्याला खूप अवघड नाही. आणि कदाचित अणदूरवासियाच्या वतीनं तो माझा हक्क आहे किंवा माझा आग्रह आहे असं समजा, परंतु येत्या नजीकच्या काळामध्ये हे प्रशासकीय भवन आपण मंजूर करावं आणि एक सुंदर इमारत खंडेरायाच्या मंदिराच्या शेजारी आपण उभी करण्यासाठी मदत करावी अशी आपल्याला विनंती करतो. आणि वेळ झाल्यामुळे
आणि जाहिरातांसाठी संपर्क राहुल अंकुश कांबळे, मुख्य संपादक, 9881858540. सबस्क्राईब करा RK 24 News Marathi ताज्या अपडेट्ससाठी. लाईक, शेअर, कमेंट करा. RK 24 News Marathi, तुमचा विश्वास आमचं कर्तव्य.